Amravati Loksabha निवडणुकीचा आज निकाल लागणं चालू आहे. एकूण 14 फेऱ्या झाल्या असून काँग्रेसचे उमेदवार बळवंत वानखडे 25,000पेक्षा जास्त मतानं सध्या आघाडीवर आहेत. लोकशाही भवन या ठिकाणी सध्या मतमोजणी चालू आहे. आता लोक म्हटलं 14 फेऱ्या झाल्या असून 6 फेऱ्या बाकी आहेत. जवळपास 5,000च्या 5 लाखाच्या वर अजून मतदान मोजायचं आहे. विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडते याच्या इकडे साऱ्याचं लक्ष लागलं असून पण आमचाच विजय पक्का होत आहे अशा प्रकारचं वक्तव्य सध्या काँग्रेसचे काही नेते करतात. तशा प्रकारचा ज्यानं हर्ष उल्हास चालू केला आहे. देशात जर विचार केला आतापर्यंत 298पेक्षा जास्त ठिकाणी NDAची जागा पक्क्या होताना दिसत असून अजूनही पण अमरावतीचं चित्र भाऊ काही क्लिअर येऊन राहिलं ना, भल्लीच मजा येऊन आली. आता या मजेत कोणाच्या गळ्यात त्याची विजयाची माळ पडते हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. त्यात काँग्रेसचे कार्यकर्ते भल्ले खुश आहेत आणि बळवंतराव काय बोलले ते ऐकू आपण.
यांच्या रूपाने कुठेतरी बच्चू कडू यांनी धक्का दिलेला पाहायला मिळतोय.
प्रतिक्रिया. लोकांनी खूप माझ्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि आतापर्यंतच्या फेरीपर्यंत मी जर समोर आहो, त्यामुळे विजय हा माझा निश्चित आहे आणि लोकांच्या सहकार्यामुळे, आशीर्वादामुळे विजय माझा हा निश्चित होणार आहे. आतापर्यंतचा जो निकाल पाहता हा शेवटपर्यंत असाच वाढत राहील आणि शेवटच्या फेरीपर्यंत मी समोर राहील आणि विजय माझा हा निश्चित होईल. त्यामुळे मी जनतेचा आताच आभार व्यक्त करतो. महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे आणि सामान्य माणसांचे मी आताच आभार व्यक्त करतो.